नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिने अभिनेते आणि निर्माते कृष्णा मरकड यांच्या हस्ते प्रथम कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रारंभ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत दुधारे सर यांनी केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. कृष्णा मरकड यांनी आपल्या भाषणात विद्यालयाच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करत मी कसा घडलो याबाबत मार्गदर्शन केले आणि विद्यालयाला माझे सर्वतोपरी सहकार्य राहील असे आश्वासन दिले. यावेळी दहेगाव बोलका केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय भांडसर यांनी विद्यालयाच्या प्रगतीसाठी समाधान व्यक्त केले. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या औचित्याने इयत्ता 10वी माजी विद्यार्थी बॅच 2007 आणि 8चे प्रतिनिधी सागर भोकरे आणि तुषार रांधवणे यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी 75,000 रुपयांमध्ये RO system बसविण्याचे जाहीर केले. याबद्दल मुख्याध्यापक श्रीयुत दुधारे सर यांनी त्यांचे आभार मानले. यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर केले, ज्यांना उपस्थित विद्यार्थी, पालक वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यानंतर आंतरराष्ट्रीय दर्जाची बाल जादूगार कुमारी रिया भागवत हिचा मॅजिक शो सादर करण्यात आला, ज्याचा प्रेक्षकांनी आनंद घेतला. महिला पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्राथमिक शाळेचे श्रीयुत जाधव सर, त्यांचा सर्व स्टाफ, विद्यार्थी तसेच भोजडे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत लवाटे सर आणि श्रीयुत शिंदे सर हजर होते. या कार्यक्रमासाठी श्रीयुत प्रकाश बापू शिंदे, श्रीयुत अशोकराव भोकरे, श्रीयुत जनार्दन शिंदे, श्रीयुत बापूसाहेब रांधवणे, श्रीयुत विठ्ठलराव तांबेसाहेब, श्रीयुत भोकरे सर, श्रीयुत बाबूराव रांधवणे, श्रीयुत रवींद्र रांधवणे, श्रीयुत स्वप्नील चव्हाण, श्रीयुत भागीनाथ रांधवणे, श्रीयुत कृष्णा रांधवणे, श्रीयुत राजेंद्र हुसळे, श्रीयुत मच्छिंद्र खैरनार, श्रीयुत बाळासाहेब गोरे, श्रीयुत वाल्मिकराव भोकरे, श्रीयुत सुरेशराव भोकरे, श्रीयुत भाऊसाहेब शिरसाट, श्रीयुत धनंजय पठाडे, श्रीयुत योगेश कोळपकर आणि माजी विद्यार्थी हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीयुत गायधने सर, श्रीयुत रांधवणे सर, श्रीयुत कुंदे सर, श्रीयुत वाबळे सर, श्रीयुत काकणे सर, श्रीयुत गवळी सर, श्री बोरा सर, श्रीमती भोकरे मॅडम, श्रीयुत शुभम बोरकर आणि श्रीयुत गायकवाड मामा यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत बडे सर यांनी केले. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी i24 Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान. दिलं देवानं आम्हाला देणं, शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो. दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात रगात गळतो. पर्वा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी. पर्वा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. ढवळ्या पवळ्याची खिल्लारी जोडी, सुख दुःखाचा नांगर ओढी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.